आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, पेन्शनधारकांना दिली एक अद्भुत भेट, जाणून घ्या सर्व माहिती. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. निवृत्तीवेतनधारकाच्या समस्या सोडवण्यासाठी भारत सरकारच्या निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतन धारक कल्याण विभागाने D O P P W C P N G R A M S portal तयार केले आहे, ज्याद्वारे देशभरातील लाखो पेन्शनधारकांना त्यांचे पेन्शन वाढवून थकबाकीची रक्कम मिळत आहे. पेन्शनमधून चुकीच्या कपातीची रक्कम भरणे. ऑल इंडिया रेडिओमधून निवृत्त झालेले श्री सीताराम राय यांच्या पेन्शनमधून तांत्रिक त्रुटीमुळे चुकीची कपात करण्यात आली, ज्यामुळे त्यांना कमी पेन्शन मिळाली. या समस्येचे कारण जाणून घेण्यासाठी त्यांनी कपात करण्यात आली, ज्यामुळे त्यांना पेन्शन कमी पेन्शन मिळाली. ह्या समस्येचे कारण जाणून घेण्यासाठी त्यांनी बँकेशी संपर्क साधला, परंतु समाधानकारक उत्तर न मिळाल्याने त्यांनी C P N G R M S पोर्टलवर तक्रार नोंदवली. ही तक्रार संबंधित बँकेकडे पाठवून एकवीस दिवसातच तिचे निराकरण करण्यात आले. चुकीच्या पद्धतीने कपात केलेली रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्यात आली. सात दिवसात कौटुंबिक पेन्शन आणि थकबाकी भरणे. सुश्री वसंत मलिका, ज्या कैसरिये यांच्या कन्या आहेत, सेल्वारासू तिच्या पतीच्या मृत्यूनंतर अकरा सात दोन हजार चोवीस कौटुंबिक पेन्शन मिळण्यास विलंब झाला. त्यांनी ही सर्व कागदपत्रे संबंधित विभागाकडे सादर केली होती, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी पोर्टलवर तक्रार दाखल केली. ही तक्रार संबंधित विभागाकडे पाठवून अवघ्या सात दिवसात कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करून थकबाकीची रक्कम भरण्यात आली. पंधरा वर्षानंतर तेरा पॉईंट सहासष्ट लाख रुपये आजीवन देय एल टी ए पेमेंट. दिव दिवंगत gunner G D R Subhashchandra शहर यांच्या पत्नी सुश्री सरस्वती देवी यांनी त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर आजीवन थकबाकी मिळण्यात अडचणी येत होत्या. बंदूकधारी सुभाषचंद्र हे मा मानसिक आरोग्याच्या समस्येमुळे सिकोझोफ्रेनिया तीन दहा दोन एकोणीसशे नव्वद रोजी सैन्यातून निवृत्त झाले. दोन हजार आठ ते दोन हजार एकोणीसपर्यंत त्यांचे पेन्शन आणि कौटुंबिक निवृत्तीवेतन दिले गेले नाही. सुश्री सरस्वती देवी यांनी एक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी पोर्टलवर तक्रार दाखल केली. सततच्या प्रयत्नामुळे आणि पाठपुराव्यामुळे त्यांचे प्रकरण गांभीर्याने घेण्यात आले आणि त्यांची थकबाकी यशस्वीरित्या भरण्यात आली. थकबाकी भरणे आणि पाच वर्षानंतर सोळा पॉईंट सदो सदोतीस लाख रुपये पेन्शनची वचनबद्ध रक्कम सी व्ही पी एकतीस एक दोन हजार वीस रोजी व्ही आर एससह भर भारतीय सैन्यातून निवृत्त झालेल्या श्री राजकुमार यांना तेरा महिन्यापासून पेन्शन मिळाली नाही. नंतर पेन्शन मंजूर करण्यात आली, परंतु त्या तेरा महिन्याची थकबाकी आणि पेन्शनची कम्युटेटेड रक्कम commuted value of pension C V P भरली गेली नाही. अनेक अर्ज ह्या याचिका करूनही त्यांचा प्रश्न सुटला नाही. अखेर त्यांनी पोर्टलवर तक्रार दाखल केली. ऑनलाईन तक्रार ट्रॅकिंगच्या सुविधेमुळे त्यांचे प्रकरण प्राधान्याने सोडवले गेले. अखेर एक्केचाळीस दिवसात त्यांची थकबाकी भरण्यात आली.